दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
मौजे अनवा जिल्हा जालना तालुका भोकरदन येथे महाशिवरात्रीच्या दिवशी कैलास बोराडे यांना मंदिरात का आलास म्हणून लोखंडी रॉडने मारहाण करून शरीरावर लोखंडी रॉड गरम करून चटके देणाऱ्या आरोपीवर गुन्हा दाखल करून कठोर शासन करण्यात यावे या मागणीकरता वंचित बहुजन आघाडी पूर्णाच्या वतीने पूर्णा तहसीलदार मार्फत माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. यावेळी परभणी जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, पूर्णा तालुका अध्यक्ष सीताराम मुंजाजी रेनगडे, लिंबाजी खंदारेसह अनेक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
जालना जिल्ह्यातील तालुका भोकरदन अनवा या गावी एका धनगर समाजाच्या तरुणानं महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरात प्रवेश का केला म्हणून त्याचा इतका आनंदित छळ करण्यात आला. त्याला लोखंडी सळ्या गरम करून त्याच्या शरीरावर विविध ठिकाणी इजा करण्यात आली. त्याचा खूप अमानुष छळ करण्यात आला. ही मानव मानवी मानवाला कलंक ना- लावणारी घटना आहे. याच्यामुळं आम्ही मुख्यमंत्री साहेबांना असं विनंती करतोय तहसीलदारामार्फत की हे जे क- आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शासन झालं पाहिजे. मी तर म्हणेन फाशीची शिक्षा झाली पाहिजे. असा छळ करणारे कोणीही असोत, कोण्याही समाजाचे असोत, त्यांना कठोर शिक्षा शासनाने करावी अशी आम्ही शासनाकडे मागणी करत आहोत.